हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर कशा आहात सगळ्या ताईंना? मी खूप दिवसांनी तुमच्याशी आता बोलत आहे. दोन तीन दिवसांनीच व्हिडिओ पडत आहेत, कारण की स्कूल चालू झाल्यामुळे मुलांची थोडी कामं असतात, त्या ती महत्त्वाची आहेत. तर असो, सर्व ताईंचा चांग आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशीही मी प्रार्थना करते. तर मी तुम्हाला आज दाखवलेलं आहे की खिचडी, अंगारकी चतुर्थी होतीच, त्यामुळे मी खिचडी क मी कशी करते ते दाखवलेलं आहे आणि संध्याकाळी मोदक केलेले तेही मी तुम्हाला दाखवलेलं आहे. जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर कराच करा, कारण की नवीन माझा यूट्यूबचा प्रवास सुरू आहे, तर त्या प्रवासामध्ये या ताईंची मला मदतीची गरज आहे. तसा माझा प्रवास हा पुढे जाऊ शकत नाही, त्यामुळे सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटसुद्धा करा. तर असो, तर उन्हाळा तर भरपूर जाणवत आहे, पुण्यामध्ये तर भरपूर उन्हाळा जाणवत आहे. तर माझे हे रेंटचं घर आहे, त्यामुळे मी तुम्हाला जास्त असं काही दाखवू श दाखवू शकत नाही घरामधलं. बाहेरचं तर जे काही किचनमधले मी मी तुम्हाला दाखवत आहे तर ते पाहू शकता. I hope ताईंच्या कृपेने माझं लवकरच घर होईल, मी अशी ही आशा करते. कारण की चांगलं बोलल्यावर चांगलंच होतं हे माझा अनुभव आहे, वाईट बोलल्यावर वाईट अन वाईटच होतं हाही अनुभव आहे. पण जेणेकरून माझं असं म्हणणं आहे की आपल्या तोंडातून जे निघेल ते चांगलंच निघावं. आणि स्वामी म्हणतात की तू वाईट विचार कशाला करते, चांगलाच विचार कर, चांगलंच हो होणार आहे, घाबर घाबरतेस कशाला, मी आहे तुझ्या पाठीशी. तर असो, व्हिडिओ स्किप न करता पाहावा अशी माझी अपेक्षा आहे आणि चॅनलला लवकरात लवकर सपोर्ट करावा, जेणेकरून मला यूट्यूबची प्रवास हा पुढे पुढे होत जावा अशी माझी मा माझे स्वप्न आहे की आणि माझ्याकडूनही ताईंना काहीतरी चांगल्या गोष्टी भेटाव्यात हेच मी प्रयत्न करत आहे. कसं चांगलं पेरलं तर चांगलंच उगवतं, हा हा माझा अनुभव आहे. मी दुसऱ्यांचे कोणाचे अनुभव शेअर करत नाही, पण हा माझा अनुभव आहे की चांगलं पेरल्यावर चांगलंच उगवतं. असो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा. तर मी व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार ताईंनो, तर माझी देवपूजा झालेली आहे. मी फक्त तुम्हाला देवपूजा दाखवलेली आहे, देवपूजा करताना नाही दाखवली, कारण की आज अंगारकी चतुर्थी होती. देवपूजा करायला मला थोडा वेळच झाला आणि त्यानंतर दाखवायचं आणि मला थोडंसं बाहेर जायचं होतं. बाहेर म्हणजे मुलांची बुक्स आणा, क थोडीशी स्कूलची कामं होती, त्यामुळे मी नाही देवपूजा करताना दाखवलं. त्यानंतर बाहेरून आल्यानंतर शेंगदाणा खिचडीचा कार्यक्रम चालू आहे. बटाटे कापून मी कढईमध्ये शिजण्यासाठी ठेवलेले आहे. थोडंसं मीठ टाकून एक वाफ द्यायची आणि शेंगदाणे भाजून पण मी मिक्सरला बारीक करणार आहे. ओबडधोबडच बारीक करायचे आहेत. आणि साबुदाणा मी अर्धा किलोला थोडासा कमी, साधारण म्हणजे एकदमच कमी असा वापरायचा आहे. आणि आज सकाळी मुलांना तिखट बटाटा आणि चपात्याशी दिलेले आहे. आठ नऊ मिरच्या, मी तुम्हाला आठ नऊ मिरच्या दाखवल्या आणि त्यानंतर चार मिरच्या मी टाकलेल्या आहेत, कारण की अर्धा किलोची खिचडी आहे, त्यात बटाटा पडतो. तर बटाटा हा पूर्ण शिजलेला आहे, तो मी एका बाजूला काढलेला आहे. वाफेवर एकदम छान बटाटा शिजून निघतो. त्यानंतर आठ नऊ मिरच्या मिक्सरला बारीक करून टाकलेल्या आहे. खिचडी ही मला तिखटच आवडते, तिखट खिचडी खूप सुंदर लागते. आणि ते पण मिक्सरला बारीक केलेल्याच मिरच्या आणि तिखट मिरच्याच आवडतात. त्यानंतर शेंगदाणे मी बारीक केले, ओबडधोबडच बारीक केलेले. एक बॅच मी ओबडधोबड बारीक केलेले, एक थोडीशी बारीक केलेले. तर मिरच्या ह्या व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर शेंगदाणे आणि साबुदाणा व्यवस्थित असं भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करायचा, भाजून घेण्यापेक्षा मिक्स करून घ्यायचा. आणि माझी नॉनस्टिकची कढई आहे, तर त्यामध्ये खिचडी एकदम सुंदर लागते आणि साध्या कढयांमध्ये पण खिचडी सुंदर लागते. व्यवस्थित अशी परतून घेतली तर खिचडी मऊसूत छान लागते. पाहू शकता दहा मिनटं एक वाफ दिलेली आहे, त्यानंतर सुरेख अशी खिचडी झालेली आहे. त्यामध्ये बटाटा टाकून परत व्यवस्थित एक वाफ द्यायची आहे. बटाटा हा छानपैकी शिजवून घ्यायचा. साधारणपणे मी बटाटे तीन घेतलेले. अर्धा किलोच्या श कि साबुदाणा खिचडीला तीन बटाटे खूप होते, कारण की हा साबुदाणा खिचडी ही आम्ही चौघंही खाणार आहोत. कारण की माझा आणि मिस्टरांची अंगारकी ही आम्ही धरतो, चतुर्थी धरत नाही, पण अंगारकी ही माझी असतेच. आणि गेल्या वर्षी तर मला नाही आठवत की अंगारकी येऊन गेलेली आहे. ह्या वर्षी ही पहिली अंगारकी आहे, ह्या वर्षातली पहिली अंगारकी. तर व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. अजूनही पांढरी दिसत आहे. परत मी एक वाफ देऊन मी पाच मिनटासाठी ठेवणार आहे. तर पाहू शकता मी बटाटा टाकून सुंदर अशी खिचडी झालेली आहे. आणि आता देवाला नैवेद्य दाखवून आम्ही खिच जेवायला बसणार आहोत. चला तर ताईंनो या, पाहू शकता दही, साबुदाणा खिचडी, केळ आणि वेफर्स हे मी आजच्या आमच्या उपवासाच्या थालीमध्ये जेवण आहे. तर असो संध्याकाळी मोदकाची तयारी केलेली आहे. मोदक नारळ हा मी एक अख्खा फोडलेला आहे आणि त्याचे तुकडे करून मिक्सरला नुसतं बारीक केलेलं आहे. त्यामध्ये पाणी अजिबात घ्यायचं नाही. नारळ खवायचा, त्याला वेळ जातो. ही प्रोसेस एकदम सुंदर आहे. तर तूप टाकलेलं आहे. मोदकामध्ये तूप टाकलं तर खूप सुरेख असं लागतं. साधारणपर्यंत साधारणपणे पणे मी हे परतून घेणार आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर एका वाटीला पावशेर असा गूळ हा लागतो. पावशेर गूळ हा त्याच्यामध्ये एकदम मेल्ट करून घ्यायचा.
ओलं खोबरं व्यवस्थित त्यात पाणी निघेपर्यंतच गर भाजून घ्यायचं. त्यानंतर गूळ टाकायचा. थोडंसं पाणी, नुसतं ड्राय करायचं नाही आहे, त्यामध्ये थोडंसं मॉइश्चर ठेवायचंच आहे, कारण की गूळ पडल्यानंतर एकदम सुंदर असं मोदक होतात. आणि मला ह्या पद्धतीने मोदक आवडतात. मी तांदळाच्या पिठाचेही मोदक करते, पण तेवढा वेळ पुरेसा नसतो, कारण की बाईने नुसतं म्हणजे घरच्यांसाठी जास्त ती लक्ष देते. मी तर ह्याच मताची आहे. तर व्यवस्थित पाहू शकता परतून घेतलेलं आहे आणि गुळही मी असं चिरून बारीक घेतलेला नाही, ओबडधोबडच चिरलेला आहे. थोडेसे जाड अशा दिसत आहे. तर तो गडबड करायची नाही, जसं आपण पुरणपोळीला टाकतो ना तसंच वरून टाकायचं. छानपैकी पाच मिनटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. ह्याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकलेली नाही आहे, कारण की घरामध्ये माझ्या मोठ्या मुलाला वेलचीचा स्मेलच आवडत नाही, त्यामुळे वेलची मी हे स्किप केलेले आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूटही टाकू शकता. व्य पा मी बघू शकता व्यवस्थित खचलत आहे आणि गडबड अशी करत नाही आहे. या कढई मला थोडंसं लागल्यासारखं दिसतंय, कारण की गॅस हा माझा कमीमध्ये पण तो फास्टच चालतो, त्यामुळे लक्ष देऊनच माझं चाललेलं आहे. आणि प असं परतेपर्यंत पूर्ण परतून झालेलं आहे. थंड होईपर्यंत मी चपातीची कणिक मी मळून घेणार आहे. आज एकदम साधासाच बेत होता, मोदक आणि सोयाबीनचा भात. मी भात तिकडे लावलेला आहे, पण मी सोयाबीनची रेसिपी पा बिर्याणीची रेसिपी दाखवलेली नाही आहे, कारण की मी ह्याच्या आधीही तुम्हाला सोया सोयाबीन तवा पुलाव दाखवलेला आहे. सोयाबीनची रेसिपी मी निवांत म्हटली तुम्हाला दाखवावं. तर सारण थंड होत आहे आणि मी एका साईडला कणिक मळून घेतलेले आहे. ही एकदम सोपी आणि गडबडीच्या वेळेत मस्त असे मोदक होतात. आणि मोदक हे घरात गणपतीलाच प्रिय आहे, तर सगळ्या माणसांना एकदम प्रिय असं ह्या पद्धतीने करून पहा, सुंदर असे मोदक होतात. आणि कमेंटसुद्धा सांगा कोणाकोणाच्या इथे असे मोदक करतात हे मला कमेंट्स करून सांगा, की कारण की हे माझ्यासाठी आमच्या घरामध्ये फेवरेट मोदक आहे आणि माझे तर सगळ्यात फेवरेट मोदक आहे. तर तांदळाचे मोदकही खूप सुरेख लागतात आणि त्याच्यापेक्षा हेही मोदक, कुठलेही मोदक तुम्ही का घ्या, खव्याचे म्हणा, परत ड्रायफ्रूटचेही नुसते मोदक असतात. आणि तुम्हाला सांगू का, पेढा टाकूनही मोदक हे सुंदर लागतात. तर चाळणीला मी पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे आणि घम्याला माझं स्टीलचं आहे, त्यामध्ये मी ना ठेवलेलं आहे, कारण की कढई ठेवली की त्याला चिंच टाका, परत ती खराब होईल, त्या कलर वेगळा येतो, त्यामुळे मी या पद्धतीने मोदक करत आहे. पूर्ण पातीही लाटून घेतलेली आहे मी. जाडसरच लाटायची, एक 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 असं म्हटलं तर मग थोडासा वेळ जातो. वेळ तर झालेलाच, कारण की मुलांना भूक लागते, त्यासाठी त्यांना मी आधी स्वयंपाक करून ठेवलेला आणि फक्त मोदक हे ठेवलेले करण्यासाठी. तर मी वाटीच्या का असे काठाची वाटे आहे त्याने मी व्यवस्थित असे गोल करून घेतलेले आहेत. सगळ्यात सोपी पद्धत ही वाटते आणि मला तर हीच पद्धत आवडते. व्यवस्थित असे साईडच्या पातळ कणकेचे बाजूला काढून घ्यायचे आणि त्या ह्याच्यावर व्यवस्थित असे मोदक करून घ्यायचे. ह्या मोदकामध्ये ना आकाराला काहीच नसतं, व्यवस्थित असे कणकेचे मोदक आवडतात. हे खरंच मला तर असं वाटतं आपल्या मोदकाची हीच रेसिपी पाहून मोमोजची रेसिपी तयार झाली असेल, मला तर असंच वाटतं. तर सुरेख असे लागतात, तुम्ही करून पहा. आणि गूळही आपल्या शरीराला महत्त्वाचा असतो, साखरेपेक्षा गुळाला प्राधान्य द्या. मी तर ह्या मताची आहे, जेवढं गूळ खाता येईल तेवढं खा. जेवणामध्ये गुळाचं प्रमाण जास्त ठेवा. आणि आयुर्वेदिकमध्ये तर गूळ हे खूप उत्तम असं दिलेलं आहे. तर चॉकलेट खाण्यापेक्षा गूळ खा. तर पाती पाहू शकता मी व्यवस्थित अशा आकार दिलेला आहे. छोटे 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 छान असे मोदक होतात. आणि अशा मा अशा प्रकारे एका माझ्या नारळाचे कमीत कमी एकवीस ते पंचवीस असे मोदक झालेले आहेत. आणि खूपच छान वाटतात मोदक करायला. तर अंगारकी काल झालेली आणि का तुम्हाला सांगू का, कुंडीमध्ये दोन असे जास्वंदाची फुलं होती, त्यातलं एक फुल मी तोडलेलं आहे आणि गणपतीला अर्पण केलेलं आहे. आता मी मोदक भरत आहे. पूर्ण असे पाती लाटून पाच सहा वाटीने राऊंड केलेले आहेत आणि त्यामध्ये एकदम असे सात आठ मोदक होतात. माझे असे एकवीस बावीस असे मोदक झालेले आहेत. अंगारकीला स्पेशली मी मोदक करतेच. चतुर्थीला उपवास नसतो माझा, कारण की सगळेच उपवास भारी पडतात करायचे म्हटले तर. फक्त अंगारकीचाच उपवास असतो. तर त्या दिवशी मोदकाचा नैवेद्य मी देवा गणपतीला दाखवलेला आहे. तर माझे पूर्ण मोदक करून झालेले आहे. आता स्टीम दिलेली आहे, पाणी गरम करून चाळणीला तेल लावून ठेवलेलं आहे आणि दहा ते पंधरा मिनटासाठी मी वाफ देणार आहे. थोडासा हाय फ्लेमवर ठेवला आहे. दहा मिनटाने पाच मिनटं लो फ्लेमवर ठेवलेलं आहे. पाहू शकता मोदक असे सुरेख असे झालेले आहेत. तर मी आता देवाला नैवेद्य दाखवून जेवायला सुरुवात करणार आहे. आता वाजलेले आहे साडेदहा. साडेदहाच्या दरम्यान आरती करून देवाला नैवेद्य दाखवलेला आहे आणि छान अशी अंगारकीची पूजा झालेली आहे. अंगारकी चतुर्थीची, गणपतीची छान पूजा झालेली आहे. असं व्हिडिओ मी इथेच थांबवते. आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.